तुळ रास. तुळ राशीसाठी हा सप्ताह प्रत्येक कार्यामध्ये प्रगती मिळवून देणारा असा जाणार आहे. आपल्याला ह्या सप्ताहामध्ये वेगवेगळ्या माध्यमांतून भरपूर पैसे कमवण्याची संधी मिळणार आहे आणि सोबतच तुम्ही पैसे बचत करण्यामध्येही सफल राहाल. आपल्याला नको असलेला प्रवास सध्या करावा लागू शकतो आणि त्यामुळे आपले दररोजचे जीवन प्रभावित पण होऊ शकते. सोबतच आपल्याला ह्या सप्ताहामध्ये आर्थिकदृष्ट्या थोडंसं जास्त सतर्क राहण्याची गरज आहे. आपल्या प्रेमसंबंधामध्ये आपले नाते मधुर आणि विश्वासपूर्ण असणार आहे. एकदम चांगले परिणाम आपल्याला आपल्या नात्यामध्ये मिळणार आहे. सोबतच एकमेकांबद्दलच्या विश्वासामध्ये अजून जास्त प्रमाणात वाढ होईल. आपल्या जोडीदाराशी असलेले नाते अजून घट्ट बनेल, मजबूत बनेल. आपण जर विवाह इच्छुक असाल आणि आपण कोणाला तरी पसंत करत असाल तर त्यांच्याशीच विवाह जुळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्यासाठी हा सप्ताह खूपच अनुकूल असा आहे. विवाहासाठी आणि तुमच्या लव्ह लाईफसाठी पण हा सप्ताह खूपच अनुकूल असा प्रतीत होत आहे. आपले आपल्या आवडत्या व्यक्तीशीच लग्न जुळेल आणि ते संपन्नही होईल. तरी प्रयत्न करणे अजिबातच थांबवू नका. या सप्ताहामध्ये आपण आपले मन जरासे स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला जर अपेक्षेप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये यश पाहिजे असेल तर शांत आणि संयम हे बाळगलेच पाहिजे. सोबतच आपले वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला आपल्या जोडीदाराकडून पूर्णपणे सहकार्य मिळेल आणि त्यामुळे कोणतेही काम करताना आपण ते पूर्ण आत्मविश्वासाने कराल. परंतु एखाद्या गोष्टीमध्ये तुमचे जोडीदार तुमच्यावर निराश होऊ शकतील. अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्यासाठी काहीतरी नवीन करण्याचा पण प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्यातील गोडवा पण वाढेल. सोबतच आपण इतरांशी वागताना थोडंसं शांततेनं वागण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपले त्यांच्याशी असलेले संबंध हे जास्त सौहार्दपूर्ण होतील आणि विश्वासाचे होतील. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह आर्थिक लाभ देणारा असा जाणार आहे. आपण आपल्या व्यवसायामध्ये भरपूर प्रयत्न केल्यामुळे आणि त्याच प्रमाणात आर्थिक लाभही आपल्याला मिळतील. सोबतच आपले व्यवसायामध्ये जे कोणी आपले प्रतिस्पर्धी आहे त्यांना जोराची आणि तोडीस तोड अशी तुम्ही टक्कर द्याल आणि स्वतःला सिद्ध करून दाखवाल. आपण आपल्या व्यवसायासाठी जो कोणता पाऊल उचलाल त्यामध्ये तुम्ही सफलच व्हाल आणि आर्थिक लाभ मिळवण्यातही यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्या कामावर ते अतिशय खुश होतील आणि आपल्याला प्रमोशनही मिळण्याची शक्यता आहे. जर एखाद्या नवीन ठिकाणी आपली बदली जर तुम्ही करून घेण्यासाठी प्रयत्न करत होता तर तीही बदली होण्याची शक्यता दिसत आहे आणि या बदलामुळे आपल्यालाही खूप आनंद मिळेल आणि बऱ्याच दिवसांपासून जे तुम्ही प्रयत्न करत होता ते सार्थ झाल्याचे तुम्हाला मिळेल, तुम्हाला वाटेल. परंतु जास्त आपले आपल्या ऑफिसमध्ये कौतुक झाल्यानेही आपल्यामध्ये अहंकाराची भावना पण निर्माण होण्याची शक्यता आहे. तरीही तुमचे जरी कौतुक झाले तरी आपण थोडंसं नम्र राहायलाच पाहिजे, कारण हेच आपल्यासाठी उत्तम आहे. उगीचच गैरसमज वाढवू नका. तरुण वर्गाला हा सप्ताह यश देणारा असा जाणार आहे. जर एखादा नवीन व्यवसाय तुम्ही करणार असाल तर नक्कीच सुरू करा. यामध्ये आपल्याला आपल्या परिवाराची पूर्णपणे साथ मिळेल. सोबतच जर तुम्ही कुठे नोकरी शोधत असाल तर नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. परंतु आपले प्रयत्न करणे हे थांबवू नका. प्रयत्न केले तर फळ नक्कीच तुम्हाला मिळेल. एखादे तुम्ही नवीन कार्य करणार असाल तर आत्ताच ती तुम्हाला संधी आहे. आपल्या डोक्यामध्ये बऱ्याच दिवसांपासून काही कल्पना असतील तर सध्याचा काळ हा फार अनुकूल आहे. लगेचच कृती करा आणि कल्पनेला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला प्रतिसाद हवे तसे जरी नाही मिळाले तरी हरकत नाही, परंतु हळूहळू आपल्याला पाहिजे तसे परिणाम मिळून जातील. तरी प्रयत्न करणे अजिबातच थांबवू नका. महिला वर्गाला हा सप्ताह भावनिकरित्या खूपच गुंतागुंतीचा असा जाणार आहे. तुमच्या जीवनामध्ये अशा काही घटना घडतील, परिवारामध्ये अशा काही घटना घडतील की त्यामुळे आपल्या मनात भावनिक गोंधळ उडेल. परंतु थोडा काळ पलटल्यावर म्हणजेच सप्ताहाच्या शेवटी सर्व पहिल्यासारखे सुरळीत पण होईल. आपण जर कुठे नोकरी करत आहात किंवा आपण वर्किंग वुमन आहात तर आपले काम पाहून आपल्या कामाच्या ठिकाणी भरभरून कौतुक होईल आणि तुम्हाला वरचे पद मिळण्याचीही शक्यता आहे. जुन्या मित्रमैत्रिणी अचानकपणे आपल्याला भेट देतील आणि त्यामुळे आपल्याला हा एक प्रकारचा सुखद धक्काच बसेल आणि त्यामुळे आपण खूप खुश असाल. सोबतच आपल्या घरखर्चातून बचत केलेल्या पैशाने स्वतःसाठी एखादी नवीन वस्तू तुम्ही खरेदी कराल किंवा एखादा दागिनेही घ्याल आणि त्यामुळे आपले घरामध्ये तुमचे खूप कौतुक होईल. सोबतच आपण स्वतःही खूप आनंदी असाल. विद्यार्थी वर्गाला हा काळ त्यांच्या करिअरच्या दृष्टीने खूपच चांगला परिणाम देणारा असा जाणार आहे. आपण जे काही स्वतःच्या करिअरबद्दल ठरविले होते ते सर्व तसेच घडण्याची शक्यता आहे. जर तुम्ही पहिले कधी कोणती परीक्षा दिलेली असेल आणि आपण त्याची वाट पाहत असाल तर नक्कीच निकालाची तर आता तुम्ही बऱ्याच दिवसांपासून निकालाची वाट बघत होता तर आता निकाल तुम्हाला हवा तसा लागण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रयत्नांना फळ मिळण्याची शक्यता आहे. तरी त्यासाठी तयार राहा, सज्ज राहा. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांची एकाग्रताही वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण जोमाने तयारीला लागा. आपले ध्येय अधिकच दृढ करण्याची शक्यता आहे आणि त्याप्रमाणे वाटचालही सुरू कराल. सोबतच आपल्याला हवे असलेले मार्गदर्शनही मिळेल. त्यामुळे या सर्वांचा फायदा घेऊन तुमचे स्वप्न पूर्ण करण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा काळ थोडासा चिंतेचा असा राहील. तुमच्या मनामध्ये अचानकच असुरक्षेची भावना घर करून बसेल. नात्यांबद्दल असुरक्षा तुम्हाला जाणवेल. त्यामुळे तुमचे मन चिंतित राहील. मन चिंतित असल्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरही होईल. त्यामुळे आपली आरोग्याची काळजी घेणे हे तुमचं प्रथम कार्य आहे. सोबतच तुमच्या एखाद्या प्रियजनांची तुम्हाला खूप आठवण येईल. बरेच दिवस झाले तुम्ही त्यांना भेटलेले नाही तर त्यांची आठवण तुम्हाला सतावेल आणि त्यांना तुम्हाला भेटावेसे वाटेल. जर तुमच्या मनामध्ये असं काही वाटत असेल तर लगेचच जा, भेटून या, तरच तुम्हाला मनाला शांती मिळेल. अजिबात वेळ वाया घालवत बसू नका. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुम्हाला चांगले वाईट असे सगळ्या प्रकारची फळे देणारा जाणार आहे. तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे